नमस्कार मैत्रिणींनो, साधा सोपा नारळी भात दाखवला आहे मी, माझ्या मैत्रिणीने शिकवलेला होता मला. तर सगळं एक एक वाटी प्रमाण घ्यायचं, एक वाटी गूळ, एक वाटी खोबरं, एक वाटी तांदूळ. तांदूळ धुवून आधी अर्धा तास नितरवत ठेवलेला आहे. दोन तीन चमचे तूप आणि फोडणीला लवंगा, दालचिनी, थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि मीठ. हा कुकरमध्येच करायचा असतो आणि एका पूर्ण प्रोसिजरमध्ये कंप्लीट होतो. दोन वाट्यात दोन चमचे तूप टाकलं कुकरमध्ये, थोडंसं कमी गॅसवर गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये लवंगा आणि दालचिनी फोडणीला टाकायची. छान असे दोन मिनटं परतवून घ्यायचे आणि नितरवलेला तांदूळ आहे तो त्याच्यानंतर त्याच्यामध्ये परतवायचा. तर तुपामध्ये लवंगा आणि दालचिनी छान परतले की त्याच्यामध्ये मग तांदूळ घालायचा. गॅस कमीच ठेवायचा. हा तीन शिट्टीमध्येच होतो, फक्त करताना थोडीशी प्रोसिजर हळूहळू करायची आणि थोडंसं उकळू द्यायचं आणि त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावायचं. छान होतो एकदम आपला, अगदी सॉफ्ट होतो कुकरमध्ये शिट्ट्या घेतल्यामुळे. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकले आता आणि ड्रायफ्रूट्स टाकून आता तांदूळ टाकायचे. हा तांदूळ मी बासमती तांदूळ घेतला आहे, तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही घ्या, तसं काही नसतं, म्हणजे कुठलाही पद तांदूळ घेतला तरी चालतो. त्या पद्धतीने तांदूळ टाकला आणि तांदूळ परतवून घ्यायचा छान तुपावरती एक दोन तीन मिनटं. त्या पद्धतीने छान असा तुपावर परतवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. पुन्हा एकदा परतवून घ्यायचं छान आणि नंतर खोबरं घालायचं. सगळं समप्रमाणात घेतलं, एक वाटी गूळ, एक वाटी खोबरं, एक वाटी तांदूळ. आता माझा हा तांदूळ आहे, मी त्याला एक वाटी तांदूळाला दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. जर थोडा जुना तांदूळ असला तर सव्वा दोन किंवा अडीच वाटी टाकलं तरीसुद्धा चालतं, तसं काही नाही होत. त्या पद्धतीने छान असं परतवून घ्यायचं एक दोन तीन मिनटं आणि गॅस कमी करून एक वाफ घ्यायची त्याला, म्हणजे तांदूळ आणि खोबरं छान असं त्या एकत्र एक वाफ घेतली की चव छान उतरते आणि एकसारखं होऊन जातं. ते एक दोन तीन मिनटं झाकण ठेवलं आणि त्याच्यानंतर पुन्हा परतवून आणि मग त्याच्यामध्ये गूळ घातला. असं वाटतं आपल्याला थोडंसं कोरडं, पण तांदूळ परतला म्हणजे तो छान असा मोकळा शिजतो. तर एक वाटी गूळ घातला त्याच्यामध्ये आणि गूळ परतवून घातला. गूळ घातला म्हणजे पाणी ऑटोमॅटिक सुटायला लागतं आणि एक म्हणजे पूर्ण वाटीच घालायचं, कारण हा भात गोडच छान लागतो, अगोड करायचा नाही. आता याच्यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने दोन वाटी पाणी घातले, थोडीशी वेलची पूड घातली या पद्धतीने छान असं परतवून घ्यायचं. गुळाला पाणी सुटतं गरम झालेलं असलं त्याच्यामुळे. आणि मग त्याच्यामध्ये मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलंच होतं, तर दोन वाट्या पाणी घातलं. ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने पाणी घातलं. पाणी हे नेहमी उकळतं गरम पाणी घालायचं, म्हणजे चवही छान लागते आणि भात मुडत नाही त्याच्यामुळे. छान असं हलवून घ्यायचं आणि कमी गॅसवर त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. गूळ उकळला आहे त्याच्यामुळे कलर पण बदलला आहे आता तांदूळाचा आणि छान अशी उकळी पण आली. असंच हे मिश्रण दोन ते तीन मिनटं उकळू द्यायचं. पाण्याचं प्रमाण चेक करून घ्यायचं. उकळल्यावर थोडं कमी वाटलं तर एक अर्धा वाटीनंतर आपण टाकू शकतो. मनुके नंतर घालायचे, कारण ते तेलात परतले तर त्याची चव थोडी वेगळी होऊन जाते. म्हणून उकळी आल्यावर त्याच्यात मनुके घालायचे आणि परत एक थोडंसं दोन चमचे तूप घालायचं. त्याच्याने भात असा छान मऊ येतो. हे असं दोन ते तीन मिनटं उकळलं की एक दोनदा हलवलं, गूळ पूर्ण उकळला म्हणजे विरघळला की मग पाणी चेक करून झाकण लावायचं. बघा थोडंसं पाणी आटलं आहे आणि गूळ पण छान असा विरघळला आहे एक दोन तीन मिनटानंतर. त्याला आता झाकण लावायचं आणि शिट्टी लावून तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. त्याच्याने भात छान मऊ शिजतो आणि गुळाची चव पण त्याच्यामध्ये छान मुरते. आता प्रेशर गेलं, तुम्हाला उघडून दाखवते मी. छान असा गुळाच्या रंगाचाच मऊ लुसलुशीत भात तयार झाला आहे. वरनं तूप घातल्यामुळे त्याला चमकही छान येते आणि चव पण छान लागते. तर या पद्धतीने तीन शिट्टीमध्ये एकदम छान तयार होतो. फक्त पाण्याचं प्रमाण आणि परतणं ह्या दोन गोष्टींकडे लक्ष दिलं तर अगदी सोपं, डबल डबल करायची गरज नाही. तीन शिट्ट्यामध्ये आणि गरम गरम छान तूप टाकून खायचं. तर नक्की एकदा करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा की सोपा वाटला की अवघड वाटला, आणि नक्की एकदा करून पहा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. माझ्या मैत्रिणीने शिकवलेली रेसिपी आहे ही. मला कधी येत नव्हता, पण मी हे शिकल्यापासून मी आता खूपदा करते तो. तर एन्जॉय. Thank you.